मराठी असे तुटून पडलेत, जे मिळेल ते वाहन लावायला लागलेत, ज्यांच्याकडं वाहन आहेत ते सुद्धा एक दिवसासाठी मुंबईला यायला लागले. आम्ही पर्याय खुले केलेत ह्यावेळेस मराठ्यांना, कारण आम्ही जर पाहिलं ते म्हणलं मुंबईला चला तर काही काही नाही इथं कामं असायचे, तर त्यांना असं वाटायचं मायला यांच्या संग जाणं म्हणजे दहा पंधरा दिवस गुंतून पडणं आहे तिकडं आता. त्यामुळे पर्याय खुले केलेत, ज्याला इथं कामं आहेत ना त्यांनी फक्त आम्हाला एकोणतीसला वाट लावायला थेट मुंबईपर्यंत यायचं आणि तुम्ही मग माघारी या, असं खुला पर्याय केला. आणि दुसरं की ज्यांना यायचं त्यांनी दहा पंधरा दिवसाच्या तयारीनंच चला, असे तयारी महाराष्ट्रभर सुरू आहे. पण मलाही जसं शरीर साथ देईन तसं तसं मी पण बैठका घेत, म्हणजे बैठका नाही आहेत, त्या प्रत्यक्ष गाठी भेटी आहेत, कारण मला वेळ आता उभा राहता येत नाही, बोलता येत नाही, त्रास होतो, चक्कर येऊन पडतो, त्यामुळे प्रत्यक्ष गाठी भेटी आहेत. जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा सेवकांना, मराठा आंदोलकांना, सगळे उपोषण करते, साखळी उपोषण करते, आंदोलनात असणारे, सभेत असणारे स्वयंसेवक, सगळे आयोजक संयोजक, सगळ्या संघटनांचे, ग्रुपचे, गणेश मंडळांचे, सगळ्या लोकांशी चर्चा करतोय. कारण यावेळेस सण सणवार आहे. मग आता सत्तावीसला गणपती आम्ही आमच्या गाडीवरच बसवणार आहेत, महाराष्ट्रातले सगळे मराठी आपण आपल्या गाडीवर बसायचं. भव्य मिरवणूक होती मुंबईपर्यंत आपली, आता मुंबईत विसर्जन करायचं गणपती बाप्पाचं आम्हाला यावर्षी, काय अडचण आहे. आमची मुंबई हे, आमचा समुद्र हे, संस्कृती आमची हिंदू धर्माची, वारकरी संप्रदायाची संस्कृती आहे. आम्ही का मुंबईत विसर्जन करू नये? आमच्या बाप्पावरती आमचं प्रेम आहे, देवबाप्पावरती, गणेश बाप्पांवरती, आम्ही त्यांना घेऊन जाणार. आणि काही बांधव इथं बसवणार आहेत गणपती, तर आमचे दोन दोन तीन तीन एका एका घरातले मुंबईला यायला लागलेत, एक दोन घरी आहेत गणपती बाप्पांच्या गावातले सुद्धा आरती करायला, सांभाळायला. त्यामुळं सगळं नियोजन परफेक्ट झाले आहे. मराठी नाही थांबत गड्या आता, काही जण तर वापस आल्यावर विसर्जन करणार आहेत गावातल्या गणपतीचं, आणि आम्ही सोबत घेतलेले ते तर अरे लई रेकॉर्ड होते वर ते हो. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, खूप मोठा देशावर रेकॉर्ड होतोय की सगळे गणपती इतकी भव्य मिरवणूक घेऊन मुंबईला विसर्जनासाठी जात आहेत.